नमस्कार मंडळी, मी संदीप अशोकपुरी गोसावी, अमळनेर, जिल्हा जळगाव. Shikshan Sankraman या शैक्षणिक स्टुडिओमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मंडळी, मागच्या भागामध्ये आपण श्री शिवाजी हायस्कूल ज्युनियर कॉलेज, तांबेपुरा, अमळनेर, जिल्हा जळगाव या शाळेवर प्रशासक न बसवल्याने त्या ठिकाणी मोठं आर्थिक मोठं मोठं त्या ठिकाणी शैक्षणिक नुकसान झालेलं आहे. शिक्षकांवर अत्याचार त्या ठिकाणी वाढलेले आहे. मग आजच्या भागामध्ये आपण अशाच शिक्षण विभागातील त्या ठिकाणी गंभीर आरोपांखाली अधिकाऱ्यांची पुनर्नियुक्ती कशी होते या संदर्भात आपण आजचा भाग पाहणार आहोत. लोकशाही मूल्यांचा आणि शिक्षण क्षेत्राचा अवमान या ठिकाणी आपण पाहणार आहोत. शिक्षण कोणताही समाजाचा त्या ठिकाणी पाया मानला जात असतो. विद्यार्थ्यांचं भविष्य, शिक्षकांचं जीवन आणि एकूणच सामाजिक विकास शिक्षण व्यवस्थेच्या कार्यक्षमतेवर अवलंबून असतो. अशा संवेदनशील क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या प्रशासनातील वरिष्ठ वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून त्या ठिकाणी नैतिकतेची असेल, पारदर्शकतेची असेल आणि त्या ठिकाणी जनतेप्रती जबाबदारीची त्या ठिकाणी अपेक्षा असते. मात्र अलीकडील काही घटनांवरून ह्या मूल्यांची पायमल्ली होत असल्याचे गंभीर चित्र समाजासमोर येत आहे. असाच एक विषय आपल्या समोर मी घेऊन येत आहे. जळगाव जिल्हा परिषद माध्यमिक शिक्षणाधिकारी माननीय श्रीमती कल्पना चव्हाण मॅडम या पदावर कार्यरत असताना त्यांनी चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी गंभीर भ्रष्टाचार असेल, शिस्तभंग असेल, गैरप्रशासकीय निर्णय असतील, शिक्षकांप्रती अन्याय असतील, यासारख्या गंभीर आरोपांच्या भोवऱ्यात त्या सापडल्या होत्या. त्या संबंधामध्ये विविध चौकशी अहवालांमध्ये त्यांच्यावर दोष सिद्ध झाले. या पार्श्वभूमीवर त्यांचे शासन स्तरावरून निलंबन सुद्धा करण्यात आलं होतं. ही कारवाई जनतेच्या दबावामुळेच त्या ठिकाणी शक्य झाली. तथापि अल्पावधीतच त्यांना मॅट न्यायाधिकरणामार्फत तात्पुरता दिलासा त्या ठिकाणी देण्यात आला होता. नंतर राज्य सरकारने त्यांना पुन्हा सेवेत घेतलं. त्याच्यानंतर त्यांची जळगाव जिल्ह्यात पुनर्नियुक्ती करण्यात आली. या नव्या कार्यक्षेत्रातही त्यांच्या विरोधात शिक्षक असतील, शाळा व्यवस्थापन समिती असतील आणि त्या ठिकाणी पालकांकडून भ्रष्टाचार असेल, दडपशाही असेल आणि मनमानीच्या तक्रारी त्या ठिकाणी वाढतच आहेत. हे चित्र केवळ एका अधिकाऱ्याबद्दल नसून संपूर्ण प्रशासकीय यंत्रणेतील माजलेल्या राजकीय हस्तक्षेप, भ्रष्टाचाराच्या अभेद्य संरचनेचे त्या ठिकाणी निर्देशक आहेत ते. सामान्य जनतेच्या मनातील प्रश्न सुद्धा गंभीर आहेत. आता याच्यामध्ये शासनाने निलंबित अधिकाऱ्याला पुन्हा नियुक्त करण्यामागचं खरं कारण काय आहे, असं त्या ठिकाणी समाजासमोर, जनतेसमोर प्रश्न पडलेला आहे. अशा अधिकाऱ्यांना पुनर्नियुक्त करून शासन काय संदेश देत आहे?
त्याच्यानंतर शिक्षक असतील, विद्यार्थ्यांवर अन्याय करणाऱ्या काही अभय देणारे काही शासन शिक्षणाच्या पवित्राचे संरक्षण करू शकते का? या ठिकाणी अशा शिक्षणाच्या पवित्रतेचे रक्षण करू शकते का, हा त्या ठिकाणी गंभीर प्रश्न निर्माण होतोय. त्याच्यानंतर यामागे कोणत्या राजकीय किंवा प्रशासकीय व्यक्तीचा त्या ठिकाणी वरदहस्त आहे का, हाही त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित होत आहे. आता हे का महत्वाचं आहे? सगळ्यात महत्वाचं, शासनाने अशा अधिकाऱ्यांबाबत कारवाई करताना केवळ त्या ठिकाणी कायदेशीर प्रक्रिया न पाहता नैतिकतेचा विचार करणं गरजेचे आहे. शिक्षण क्षेत्र हे केवळ शाळा, विद्यार्थी आणि शिक्षकांपुरतेच मर्यादित नाही, तर संपूर्ण समाजाच्या प्रगतीसाठी अत्यंत महत्वाचं आहे. अशा पदांवर निष्कलंक आणि अभ्यासू अधिकाऱ्यांची नियुक्ती ही काळाची गरज आहे. आता आपण हे जे निवेदन देत आहोत, हे शासनाला देत आहोत, लोकप्रतिनिधींना देत आहोत, विविध माध्यमांना देत आहोत, न्यायालयीन संस्थांकडे त्या ठिकाणी देत आहोत. या माध्यमातून, Shikshan Sankraman या पॅनलच्या माध्यमातून त्या ठिकाणी पारदर्शक चौकशी करण्याची मागणी मी सर्व शिक्षकांच्या बाजूने त्या ठिकाणी करत आहे. अन्यथा या ठिकाणी शिक्षणाच्या मंदिरामध्ये अनेकतेचं त्या ठिकाणी अंधाराचंच राज्य त्या ठिकाणी प्रस्थापित होईल. मग याच्यामध्ये RTI कार्यकर्ते असतील, प्रेस नोट असतील, याचिकेचा मसुदा सुद्धा त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी त्यांना सांगू इच्छितो की या संबंधी त्वरित त्या ठिकाणी कारवाई झाली पाहिजे. मंडळी, या कार्यक्रमाचा प्रारंभ करण्यापूर्वी मी एक चारोळी आपल्या समोर सादर करू इच्छितो. शिक्षणाचा झाला बाजार, शिक्षणाचा झाला बाजार, पद मिळाले भ्रष्टाचार, पद मिळाले भ्रष्टाचार, लोकशाही जपू कशी इथं, लोकशाही जपू कशी इथं, जिथं अन्यायच होतो शिष्टाचार, जिथं अन्यायच होतो शिष्टाचार. आता मंडळी, शिक्षण विभाग हे कोणत्याही राज्याच्या नैतिक आणि बौद्धिक प्रगतीचं त्या ठिकाणी अधिष्ठान असतं. परंतु जेव्हा या विभागातच गंभीर आरोपांनी त्रस्त असलेले अधिकारी असतील, जनतेच्या रोषांच्या विरोधात राजकीय वरदहस्त आणि प्रशासकीय साठेबाजीने पुन्हा नियुक्त होतात, तेव्हा लोकशाहीचा आत्मा त्या ठिकाणी हादरत असतो. मग श्रीमती कल्पना चव्हाण मॅडम यांच्यावर त्या ठिकाणी चंद्रपूर सारख्या जिल्ह्यातील शिक्षकांच्या, कर्मचाऱ्यांच्या आणि समाजाच्या तक्रारींसह स्पष्ट चौकशी अहवाल असूनही त्यांना पुन्हा सेवेत घेणे हे केवळ प्रशासकीय निर्णय नसून त्या ठिकाणी सामाजिक आणि नैतिकदृष्ट्याही त्या ठिकाणी अत्यंत गंभीर त्या ठिकाणी बाब आहे. हा मुद्दा एखाद्या व्यक्तीपर्यंत मर्यादित न राहता शासनाच्या निर्णय प्रक्रियेतील अपारदर्शकता, राजकीय हस्तक्षेप आणि जनतेच्या आवाजाप्रती त्या ठिकाणी असलेली उपेक्षा दर्शवत असतो. या पार्श्वभूमीवर शासनाने या प्रकरणाची स्वतंत्र आणि पारदर्शक चौकशी करून दोषी अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करणं आवश्यक आहे. तसेच अशा महत्वाच्या पदांवर केवळ कायद्याचे नव्हे तर नैतिकतेचे निकष लावूनच नेमणुका त्या ठिकाणी झाल्या पाहिजेत, ही सामान्य जनतेची अपेक्षा आहे. कारण शिक्षणाचा प्रश्न हा केवळ शाळेचा नसून समाजाच्या भवितव्याचा प्रश्न आहे त्या ठिकाणी. तर मंडळी, न्याय हा मागायचा नसतो, तो निर्माण करायचा असतो आणि तो आपणच त्या ठिकाणी करू शकतो. मग याच्यामध्ये आज आपण पाहणार आहोत की प्रशासनाकडून त्या ठिकाणी दुर्लक्ष झालेलं आहे, या संदर्भात आपण पूर्ण भाग या ठिकाणी पाहणार आहोत. तर मंडळी, समोर आपल्या स्क्रीनवर दिसत आहे श्री शिवाजी हायस्कूल अमळनेर या प्रकरणामध्ये शिक्षणाधिकारी माननीय कल्पना चव्हाण मॅडम यांची भूमिका त्या ठिकाणी संशयास्पद आहे. श्रीमती कल्पना चव्हाण मॅडम या माध्यमिक शिक्षणाधिकारी जळगाव या पदावर कार्यरत आहे. यांच्यावर संपूर्ण जिल्ह्याभरामध्ये त्या ठिकाणी भ्रष्टाचारासंबंधी गंभीर तक्रारी प्राप्त झाल्या आहेत. हे प्रकरण केवळ स्थानिक नाही तर राज्य पातळीवर सुद्धा त्या ठिकाणी चिंता निर्माण करणारं आहे. कारण की पूर्वी त्या चंद्रपूर जिल्ह्यात त्या ठिकाणी देखील त्यांच्यावर गंभीर आरोप झालेले होते. खुद्द माननीय शिक्षक आमदार श्री सुधाकर आडबाले सर यांनी विधान परिषद त्यांच्या विरोधात प्रश्न उपस्थित करून राज्य शासनाकडून त्यांचं निलंबन त्या ठिकाणी करून घेतलं होतं. त्यानंतर मॅटने त्यांना तात्पुरता त्या ठिकाणी दिलासा दिला आणि राज्य शासनाने पुन्हा त्यांची नियुक्ती त्या ठिकाणी केलेली आहे. आता जळगाव जिल्ह्यातही त्यांनी पूर्वीसारखीच कार्यपद्धती त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. अनेक शिक्षक असतील, शाळा असतील, शाळा व्यवस्थापन असेल, पालक असतील, यांच्या तक्रारी त्यांच्या कार्यपद्धतीबाबत त्या ठिकाणी गंभीर शंका उपस्थित करीत आहेत. या ठिकाणी मागणी कोणती आहे ते बघा. राज्य शासनाने ह्या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेऊन श्रीमती कल्पना चव्हाण मॅडम यांची चौकशी करावी, त्यांना तात्काळ पदावरून हटवून त्यांच्या जागी एक प्रामाणिक, अभ्यासू आणि पारदर्शक अधिकारी त्या ठिकाणी नियुक्त करावा. या प्रकरणाशी संबंधित तपशील आणि मुद्दे आपण आज स्क्रीनवर पाहणार आहोत. पहिला मुद्दा येतोय बघा, श्रीमती कल्पना चव्हाण मॅडम यांच्यावरील पूर्वीचे आरोप काय होते ते आपण आता पाहणार आहोत. बघा, चंद्रपूरचं प्रकरण आहे. विधान परिषदेमध्ये उपस्थित प्रश्न झाला आहे. त्या ठिकाणी शिक्षक आमदार माननीय श्री सुधाकर आडबाले सर यांनी चंद्रपूर प्रकरणामध्ये शिक्षणाधिकारी कल्पना चव्हाण यांच्यावर शाळाशी संबंधित भ्रष्टाचार, मनमानी बदली प्रक्रिया आणि शिक्षकांकडून त्या ठिकाणी आर्थिक वसुलीचे त्या ठिकाणी आरोप विधान परिषदेच्या सभागृहात मांडले होते. त्याच्यामध्ये शासन निर्णयाचा सारांश सुद्धा आहे. तो शासन निर्णय आहे 26 ऑगस्ट 2024चा. त्याच्यामध्ये विषय असा होता की श्रीमती कल्पना चव्हाण मॅडम, तत्कालीन शिक्षणाधिकारी, माध्यमिक जिल्हा परिषद चंद्रपूर यांच्या विरुद्ध आगलेल्या तक्रारी व चौकशीच्या पार्श्वभूमीवर त्यांची सेवा समाप्ती, त्या ठिकाणी त्यांना पदावरून कार्यमुक्तता, त्या संबंधित तो शासन निर्णय होता. याच्यामध्ये मुख्य मुद्दे सुद्धा माहिती अशी आहे मंडळी, बघा, त्या ठिकाणी पहिला मुद्दा येतोय, श्रीमती कल्पना चव्हाण यांच्या विरुद्ध नागपूर विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी चौकशी केली होती. प्राथमिक चौकशीत त्यांच्यावरील त्या ठिकाणी आरोपांची खातरजमा त्या ठिकाणी करण्यात आली. त्यामुळे त्यांच्यावर शिस्तभंग कारवाई त्या ठिकाणी प्रस्थापित करण्यात आली आहे. कारवाईचा निर्णय बघा मंडळी, पुढे बघा.
त्यांना नागपूर विभागातून हटवण्यात आलं आहे. नंतर त्यांनी दुसऱ्या पदावर त्या ठिकाणी नाशिकमध्ये रुजू होण्यासाठी सुद्धा त्यांनी प्रयत्न केले होते. त्याऐवजी शासनाने स्पष्ट केले की त्यांना नाशिक येथे उपसंचालकपदी नेमणूक देता येणार नाही. त्यांच्यानंतर बघा पुढचा मुद्दा येतोय, शासन सेवा नियमानुसार निर्णय देण्यात आला आहे. महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1979च्या अधीन राहून त्यांच्यावरील चौकशी त्या ठिकाणी आणि दोष सिद्ध झालेले आहेत. त्यांच्या आधारावरून त्यांची शासना सेवेतून त्या ठिकाणी मुक्तता केली आहे. शासनाचे स्पष्ट विधान आहे. 4 नंबरचा मुद्दा बघा, दोषी आढळल्यानंतर त्यांना कोणत्याही पदोन्नती किंवा नव्या पदावर त्या ठिकाणी नेमणूक देता येणे उचित नाही. अशा प्रकारचा शासनाचे धोरण स्पष्ट आहे. शिस्त पालन असेल, पारदर्शकता असेल आणि त्या ठिकाणी जबाबदारी दिलेली आहे. बघा विशेष महत्वाचे आहे ते निर्णय बघा, महाराष्ट्र नागरी सेवा 1979 आणि शिस्तपालन नियम आहे, नियम 1981 अंतर्गत त्यांच्यावर त्या ठिकाणी तो निर्णय घेण्यात आला आहे. हे आदेश माननीय राज्यपालांच्या आदेशानुसार सादर करण्यात आलेले आहेत. म्हणजे त्याला सुद्धा कायदेशीर आणि प्रशासकीय त्या ठिकाणी वैधता आहे. आता निष्कर्ष उपयोग म्हटला तर हा दस्तावेज त्या ठिकाणी पुरावा म्हणून त्या ठिकाणी वापरता येतो की श्रीमती कल्पना चव्हाण मॅडम यांच्यावर गंभीर स्वरूपाचे आरोप होते. शासनाने त्यांना दोषी मानलं होतं. याचा वापर पुनर्नियुक्तीच्या विरोधात आहे. याचिका असेल, निवेदन असेल, पत्रकार परिषद असेल, समाज माध्यम असेल, त्या ठिकाणी कायदेशीर मार्गासाठी तो करता येत असतो. शिक्षणाधिकारी श्रीमती कल्पना चव्हाण यांच्यावर आरोप आणि कारवाई. आता हे जे पूर्वीचं प्रकरण होतं चंद्रपूर जिल्ह्याचं, त्या ठिकाणी आरोप शाळाच्या संबंधितच होते, ते भ्रष्टाचाराचे आरोप होते, त्या ठिकाणी मनमानी बदली प्रक्रिया होती. आता बघा आपण या ठिकाणी माननीय विदर्भाचे शिक्षक आमदार श्री सुधाकर आडबाले सर यांनी विधान परिषदेत उपस्थित केलेल्या मुद्द्याचं त्या ठिकाणी चित्रीकरण आपण आपल्या स्क्रीनवर पाहणार आहोत. त्याच्यामध्ये दिसतंय आपल्या स्क्रीनवर सुधाकर आडबाले यांनी विधान परिषदेमध्ये सभागृहात ते प्रश्न उपस्थित करत आहेत.
23,454. सभापती महोदय, छापल्याप्रमाणे. आदरणीय सभापती महोदय, आमच्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 3 वर्षापूर्वी शिक्षणाधिकारी कल्पना चव्हाण माध्यमिकला आल्या तेव्हापासून त्यांच्या कारकिर्दीवरती अनेक प्रश्न उपस्थित झालेले होते.
त्यांच्यावर त्या ठिकाणी निलंबनाची मागणी त्या ठिकाणी केली जात आहे. त्यानंतर राज्य शासनाने त्यांचं निलंबनही केलं.
कार्यालयामध्ये कर्मचाऱ्यांचे अनेक प्रकरणं प्रलंबित ठेवणे, सेवा हमी कायदा 2015चं उल्लंघन करणे, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीची प्रकरणं आल्यानंतर त्यांना वर्षभरपर्यंत उपधनाचे लाभ न देणे, एजीकडून मंजूर आलेली प्रकरणं 1 वर्ष झाल्यामुळे परत पुनर्मान्यतेसाठी शासनाकडे पाठवणे, अशा प्रकारे या शिक्षणाधिकारी मॅडमनं कर्मचाऱ्यांना वेठीस धरण्याचा प्रयत्न केलेला आहे.
त्यानंतर या ठिकाणी आपल्याला दिसतंय बघा स्क्रीनवर संपूर्ण घटनाक्रम आपला त्या ठिकाणी दिसत आहे. अतिशय गंभीर असे त्या ठिकाणी आरोप त्यांच्यावर झालेले आहेत.
झालेल्या तक्रारीच्या अनुषंगाने माननीय शिक्षण उपसंचालक यांनी 25/8/2023ला चौकशी केली.
या संदर्भात ते परत त्या ठिकाणी त्या निर्णयाविरुद्धात मॅटमध्ये गेले होते.
अनेक बाबीमध्ये त्यांना दोषी धरलेला आहे. माननीय आयुक्त शिक्षण यांनी त्यांना 18 जानेवारी 2024ला दोषारोपण दिलेलं आहे. जानेवारी 2024 पासून दोषारोपण दिल्यानंतर सुद्धा संबंधित शिक्षणाधिकाऱ्यावर आजतागायत कोणत्याही प्रकारची कारवाई केलेली नाही.
बघा आपल्या स्क्रीनवर पूर्ण दिसत आहे त्या ठिकाणी काय मागणी केली गेली होती.
अशा शिक्षणाधिकाऱ्यांना आपण तात्काळ निलंबित करणार का आणि त्यांच्या संपत्तीची SIT मार्फत चौकशी करणार का?
आणि एकमेव असे सुधाकर आडबाले सर आहेत, त्यांनी हा मुद्दा उपस्थित केला होता.
मग आता ते जो मुद्दा उपस्थित करू शकतात तर आपल्या नाशिक विभागाचे शिक्षक आमदार का करू शकत नाही?
सभापती महोदया, आता आपण त्यांना नोटीस दिलेली आहे.
भ्रष्ट अधिकाऱ्यांवर ते प्रश्न का उपस्थित करू शकत नाही?
नोटीसीचे उत्तर दिल्यानंतर आवश्यकता असेल तर त्यांना तात्काळ निलंबित केलं जाईल.
बघा मंडळी, या ठिकाणी
आता मंत्री महोदयांनी आपल्या उत्तरामध्ये म्हटलं की त्यांना नोटीस देण्यात आलेली आहे आणि जर आवश्यकता वाटली तर त्यांना निलंबन करू.
पालकांकडून असेल, शासकीय अनुदानाच्या बदल्यांबद्दल असेल, भ्रष्टाचार आणि प्रशासनातील दबाव तंत्र याबाबत ते बोलत आहेत.
परंतु प्राथमिक त्यांचा जो अहवाल आहे त्याच्यामध्ये स्पष्टपणे उल्लेख आहे की त्यांनी शासनाची दिशाभूल केलेली आहे.
अनेक प्रकारच्या तक्रारी तिथे प्राप्त झालेल्या आहेत.
जितके प्रकरण त्यांच्या कार्यालयामध्ये प्रलंबित होते, मग ते मेडिकल रिएम्बर्समेंटचे असो, ते त्या सेवानिवृत्तीदानाचे असो किंवा उपदानाचे असो किंवा कुठलेही प्रस्ताव होते, हे सर्व प्रस्ताव माझ्याकडे कुठलेही पेंडिंग नाही अशा पद्धतीचं त्यांनी आपल्या अहवालामध्ये म्हटलं, प्राथमिक चौकशीमध्ये म्हटलं.
अनेक तक्रारी जिल्हाधिकारी कार्यालय जळगाव, विभागीय आयुक्त कार्यालयाकडे सुद्धा त्यांच्या प्रलंबित आहेत. एवढा सारा घटनाक्रम त्या ठिकाणी होत आहे, तरी त्या ठिकाणी राजकीय यंत्रणा असेल, प्रशासकीय यंत्रणा असेल, कुठल्याच प्रकारची गांभीर्याने दखल घेत नाहीये.
त्याच्यामुळे त्यांनी शासनाची उघड उघडपणे दिशाभूल केलेली आहे. म्हणून त्या शिक्षणाधिकाऱ्याला आपण त्या तत्काळ निलंबन करणार का, हा माझा विषय आहे, हा माझा प्रश्न आहे.
अक्षरशः जळगाव जिल्ह्यातील सर्व संघटना, शिक्षक संघटना असतील, या सर्व त्या ठिकाणी त्यांच्या विरोधामध्ये उपोषणाला बसतायत, धरणे आंदोलन करतायत,
याबाबत त्यांना जी नोटीस दिलेली आहे त्याच्याबाबतचा अहवाल एक आठवड्याच्या आत प्राप्त करून दिला जाईल. आपलं म्हणणं योग्य आहे असं गृहीत धरून एवढे जर गंभीर त्याच्यामध्ये स्वरूप असेल तर त्यांना त्यांचं उत्तर प्राप्त झाल्यानंतर तात्काळ निलंबित केलं जाईल.
तरी त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची त्या ठिकाणी प्रशासनाकडून कारवाई केली जात नाहीये.
मी तर पॉझिटिव्ह उत्तर दिलेलं आहे. शेवटी आपण ज्या वेळेला एखाद्यांकडून खुलासा, आपण ज्यावेळेला एखादा खुलासा मागवतो त्यावेळेला त्याचा अहवाल शासनाला प्राप्त करून घ्यायला लागतो.
असे गंभीर मुद्दे असताना या ठिकाणी त्यांना राजकीय पाठबळाचा संशय सुद्धा त्या ठिकाणी व्यक्त केला जात आहे जळगाव जिल्ह्यात.
प्राप्त झाल्यानंतर मी आपल्याला एक आठवड्याचीच मुदत दिलेली आहे. एक आठवड्यामध्ये आम्ही आवश्यक कारवाई करू आणि करत असताना पहिला आमचा प्रायोरिटी हे सस्पेंड करणं हीच राहील, एवढं मी आपल्याला निश्चित सांगतो.
तर मंडळी, या ठिकाणी दप्तर दिरंगाई असेल, स्क्रीनवर पाहतोय आपण, त्या ठिकाणी चुकीचे अहवाल असतील, लोकसेवा हमी कायद्याअंतर्गत चुकीचे अहवाल सादर करणे, दप्तर दिरंगाई केल्याचं त्या ठिकाणी चौकशी स्पष्ट झालेलं आहे. आर्थिक देवाणघेवाण सुद्धा त्यांनी केलेली आहे. कर्मचाऱ्यांकडून आर्थिक देवाणघेवाणचे त्या ठिकाणी आरोप झालेले आहेत. केल्याशिवाय प्रकरण निकाली न काढणे असे भ्रष्टाचाराचे प्रकार त्यांनी त्या ठिकाणी केलेले आहेत. जळगावलाही तेच चालू आहे. चौकशी आणि दोषारोप पत्र म्हटलं तर महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त अपील आहे. नियम 1979च्या नियम 10 अंतर्गत त्या ठिकाणी शिक्षण आयुक्तांनी दोषारोप पत्र त्या ठिकाणी सादर केलं होतं. राजकीय हस्तक्षेप आणि कारवाई म्हटलं तर त्या ठिकाणी आता आपण स्क्रीनवर पाहिलं, आमदार सुधाकर अडबाले यांनी पावसाळी अधिवेशन 2024 मध्ये तारांकित प्रश्नाच्या माध्यमातून कल्पना चव्हाण यांच्यावर कारवाईची मागणी केली होती. या ठिकाणी आपण स्क्रीनवर पाहिलं, शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांनी सभागृहात उत्तर देताना सांगितलं आहे, या आठवड्याभरात त्यांचा खुलासा प्राप्त होताच त्यांचं निलंबन करू असे स्पष्ट त्या ठिकाणी केलं होतं त्यांनी. त्यानुसार 26 ऑगस्ट 2024 रोजी शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या सहसचिवांनी कल्पना चव्हाण यांना शासन सेवेतून निलंबित करण्याची कारवाई केली होती. गंभीर आरोप असून त्यांच्या सेवेमध्ये पुनर्नियुक्ती जनतेच्या मनात उठणारे प्रश्न आहेत. तर बघा ते प्रश्न काय आहेत, स्क्रीनवर दिसत आहेत.
शासनाला अशा अधिकाऱ्यांकडून काय अपेक्षा आहे? जनतेला काय वाटतं की शासन ही भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली व्यक्तीला पुन्हा संधी देतं का, असं त्या ठिकाणी सामान्य माणसाच्या मनात प्रश्न पडला आहे. म्हणजे शासनाला पारदर्शकतेपेक्षा सत्ताधारी गटाचे हित जास्त वाटतं का? लोकशाही प्रशासन जनतेला जबाबदार आहे, पण इथे कोणालाही उत्तरदायित्व का नाही असा एक प्रश्न आहे. हे लोकशाही मूल्याला प्रतिकूल आहे, मूल्यांच्या प्रतिकूल आहे. अशा नियुक्त्या प्रशासकीय अकार्यक्षमता आणि राजकीय हस्तक्षेपांचे संकेत देत आहेत. कोण यामागे जबाबदार आहे? शिक्षण मंत्री, विभागाचे सचिव, मुख्य सचिव स्तरावरील अधिकारी जे निर्णय प्रक्रिया हाताळतात यांच्याकडून सुद्धा खुलासा त्या ठिकाणी अपेक्षित आहे. अशा निर्णयामागील संभाव्य कारणं कधी कधी अघोषित असतात. संभाव्य स्पष्टीकरण म्हटलं तर राजकीय वरदहस्त, मोठ्या राजकीय नेत्यांकडून संरक्षण असल्यास त्या ठिकाणी चौकशी त्या ठिकाणी निष्क्रिय होत आहे किंवा ती फक्त कागदोपत्री त्या ठिकाणी उरते आहे. प्रशासकीय सस्पेन्शन वॉश म्हणतो आपण त्याला. निलंबन करूनही काही महिने त्या ठिकाणी त्यांचं वेतन थांबवलं जातं, नंतर पुन्हा मॅटमध्ये जात आहेत, कोर्टाच्या आधारे परत नियुक्त केले जाते, पण तो पण त्या ठिकाणी तात्पुरता दिलासा आहे. म्हणून कायद्याचा गैरवापर होतोय का? त्या पूर्ण यंत्रणेची चौकशी त्या ठिकाणी वरिष्ठांनी करावी अशी मी या ठिकाणी मागणी करत आहे. तांत्रिक आधारावर दोषमुक्त होणे म्हणजे नैतिकदृष्ट्या निर्दोष ठरणं नव्हे, सगळ्यात महत्त्वाचं येतोय, पण त्याच्याच आधार घेऊन पुनर्नियुक्ती केली जात आहे. दडपशाही, भीती पसरवण्याचे प्रयोजन अशा अधिकाऱ्यांना परत सेवेत घेऊन इतरांनाही न बोलणेच त्या ठिकाणी योग्य असा स्पष्ट त्या ठिकाणी संदेश दिला जातो आहे, विशेषतः शिक्षक आणि शाळा व्यवस्थापन समित्यांना. राज्य शासनाची याच्यामध्ये जबाबदारी काय आहे, घटक उत्तरदायित्व काय आहे? मुख्यमंत्री असतील, शिक्षण मंत्री असतील, अशा नियुक्त्यांच्या राजकीय सामाजिक संदेश जनतेपर्यंत काय पोहोचतो आहे हे त्यांनी स्पष्ट करावं. त्याच्यामधले धोरणं काय आहे ते त्यांनी स्पष्ट करावं असेल. लोकप्रतिनिधी असतील, आमदार असतील, खासदार असतील यांनी हे मुद्दे सभागृहात उपस्थित करणं महत्वाचं आहे, ती आवश्यकता आहे. त्या ठिकाणी प्रशासकीय विभाग आहे, त्या ठिकाणी RTI कार्यकर्ते जनतेच्या दबावामुळे अधिकाऱ्यांची चौकशी प्रक्रियेत पारदर्शकता ठेवणे सुद्धा त्या ठिकाणी गरजेचं आहे. आता याच्यामध्ये RTI कार्यकर्ते असतील त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित केले पाहिजे. शिस्तभंगात्मक आरोप असतील, पुनर्नियुक्तीचे कारण असेल, शासनाची भूमिका यावर त्यांनी माहिती मागवली पाहिजे RTI कार्यकर्त्यांनी. तो आपल्याला लोकशाहीने दिलेला अधिकार आहे.
विधानसभा त्या ठिकाणी किंवा विधान परिषद सदस्य असेल त्यांच्याशी संपर्क आपण साधला पाहिजे. या विषयावर परत त्या ठिकाणी विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये प्रश्न उपस्थित केले गेले पाहिजे. या जळगाव जिल्ह्यात चाललं काय? माध्यमांमध्ये आवाज त्या ठिकाणी पोहोचलाच पाहिजे. या निर्णयावर लोकमत तयार करणं आवश्यकच आहे. या ठिकाणी ऑनलाईन याचिका सादर करता येत असतील, सामूहिक निवेदन दिले जात असतील, जिल्ह्याच्या शिक्षक, पालक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी संगनमताने याच्यावर आंदोलनात्मक भूमिका घ्यावी. सगळ्यात महत्वाचं येतंय, शासनाने अशा गंभीर आरोप असलेल्या अधिकाऱ्यांना कामावर परत घेणे म्हणजे प्रशासकीय त्या ठिकाणी विश्वासघात येत आहे. हा केवळ कायदेशीर बाबींपासून त्या ठिकाणी सामाजिक आणि नैतिक प्रश्न सुद्धा नैतिक प्रश्न देखील आहे. शिक्षण क्षेत्रात त्या ठिकाणी शुद्धता असेल, पारदर्शकता असेल आणि नैतिकतेची हमी त्या ठिकाणी असणं महत्वाचं आहे. जनतेचा प्रभावी दबाव त्या ठिकाणी आवश्यक आहे. आता याच्यामध्ये एक प्रकरण झालं होतं, शाळा स्थलांतरित अनियमितताचं प्रकरण होतं. ते आरेफा उर्दू प्रायमरी स्कूल दिसते स्क्रीनवर बघा ते. याच्यामध्ये या स्कूलचं अमरावतीहून अकोला जिल्ह्यामध्ये हातरून येथे त्या ठिकाणी स्थलांतर झालं होतं. त्याचा तपशील पाहिला तर नागपूर खंडपीठाचा दाखला दिलेला आहे. याच्यामध्ये शाळेचं हस्तांतरण 20 किलोमीटरच्या मर्यादेपेक्षा 122 किलोमीटर दूर करण्यात आलं होतं, जे शासनाच्या दिनांक 28 जुलै 2021च्या निर्णयाच्या त्या ठिकाणी विरोधात आहे. याचिकेमध्ये बनावट दस्तावेजांचा वापर केला होता. चुकीचे चौकशी अहवाल त्या ठिकाणी सादर केले गेले होते. शिक्षण विभागाला दिशाभूल करण्याचे केल्याचे आरोप त्या ठिकाणी आहेत. अशा प्रकरणामध्ये न्यायालयीन कारवाई झाली होती. बघा, न्यायमूर्ती होते प्रवीण पाटील यांनी महाराष्ट्र शासन आणि इतर त्या ठिकाणी प्रतिसाधकांना नोटीस बजावून 24 जून पर्यंत त्यांचं उत्तर सादर करण्याचे निर्देश दिले. शिक्षण अधिकाऱ्यांचं त्या ठिकाणी निलंबनावर त्या ठिकाणी न्यायालयीन निरीक्षण होतं, कारण की प्रकरण हे ठाणे जिल्ह्यातलं आहे. शिक्षण अधिकारी होते बाबासाहेब रक्षे यांचं निलंबन केलं होतं त्यावेळेस. त्यांचा तपशील म्हटला तर त्या ठिकाणी बडोली येथे शाळेत 2 बालिकांवरील लैंगिक अत्याचाराचं प्रकरण होतं. रक्षे यांना 23 ऑगस्ट 2024 रोजी निलंबित करण्यात आलं होतं. त्यांनी हे निलंबन राजकीय प्रेरित असल्याचं न्यायालयात मांडलं होतं. न्यायालयाने कारवाई केली होती. बॉम्बे उच्च न्यायालयाने महाराष्ट्र शासनाला 6 सप्टेंबरपर्यंत प्रतिज्ञापत्र सादर करण्याचा त्या ठिकाणी निर्देश दिले होते. शिक्षणाधिकाऱ्यांच्या भ्रष्टाचाराविषयी तक्रारी म्हटलं तर हे प्रकरण शिक्षणाधिकारी प्राथमिक असतील यांनी नो ऑब्जेक्शनसाठी 1 लाख रुपयाची लाच मागितल्याचा आरोप त्याच्यामध्ये झाला होता. तपशील म्हटलं तर शिकायतदारांच्या तक्रारीनंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचून संबंधित अधिकाऱ्याला त्या ठिकाणी अटक केली होती. न्यायालयीन कारवाई सुद्धा झालेली आहे. बॉम्बे उच्च न्यायालयाच्या या प्रकरणाची सुनावणी झाली होती. त्याच्यानंतर शिक्षणाधिकाऱ्यांच्या निलंबाच्या अधिकारावर न्यायालयीन त्या ठिकाणी निरीक्षण म्हटलं तर त्या ठिकाणी दुसरं एक प्रकरण येत आहे बघा, कुंदा मोतीराम बोडलकर विरुद्ध शिक्षण संचालक तपशील म्हटलं तर शिक्षण संचालकांनी शिक्षिका कुंदा बोडलकर यांना निलंबित केलं होतं. न्यायालयाने निरीक्षण केलं की महाराष्ट्र खासगी शाळा कर्मचारी सेवा नियम 1981 नुसार निलंबनाचा अधिकार व्यवस्थापन समितीला आहे. न्यायालय निर्णय, न्यायालयाने काय सांगितलं होतं त्या ठिकाणी शिक्षण संचालकांचा निलंबन आदेश त्या ठिकाणी अवैध ठरवला होता. वरील निर्णय दर्शवतात की शिक्षण क्षेत्रातील भ्रष्टाचार असतील, अनियमिततेबाबत असेल, न्यायालयाने गंभीर निर्णय दिले आहेत. अनेक प्रकरणामध्ये राजकीय हस्तक्षेपामुळे दोषींवर कठोर कारवाई त्या ठिकाणी होत नाही. या पार्श्वभूमीवर आपण माहिती अधिकार कायद्याअंतर्गत संबंधित दस्तावेजाची मागणी करून ती पुढील कारवाईसाठी आपण प्रयत्न करू शकतो. समाजातील सर्व जबाबदार घटक असतील, अन्यायाविरुद्ध त्यांनी एकत्र आलं पाहिजे. या कार्यक्रमाच्या माध्यमातून मी सर्व समाज घटकांना अन्यायाविरुद्ध एकत्र येण्याचं आवाहन करत आहे. शिक्षण क्षेत्र हे कोणत्याही समाजाच्या प्रगतीमुळेच त्या ठिकाणी प्रगतीचं मूळ असतं. शिक्षणाचा पाया जेव्हा भ्रष्टाचार असेल, दबाव असेल, अन्याय असेल आणि प्रशासनामध्ये दुहेरी धोरणामुळे ते डोळमेत होत असतो, तेव्हा केवळ शिक्षकच नव्हे तर संपूर्ण पिढी त्या ठिकाणी अंधारात त्या ठिकाणी झुकते. श्रीमती कल्पना चव्हाण मॅडम यांच्या संदर्भातील गंभीर आरोप, त्यांच्या कार्यकाळातील शासकीय चौकशा, तक्रारी, निलंबन आदेश, तरीही परत कामावर नेमणूक या सर्व घडामोडी शिक्षण व्यवस्थेवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण करतायत. या प्रकरणाची पार्श्वभूमी म्हटलं तर त्या ठिकाणी आपण आत्ताच आपण पाहिलं त्यांच्याबद्दल गंभीर तक्रार, चंद्रपूरचं प्रकरण आपण आत्ताच पाहिलंय, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये परत बोलणं त्या ठिकाणी संयुक्त होणार नाही. परत आपण स्क्रीनवर पाहिलं जे राजकीय हस्तक्षेप आहेत, शासकीय निर्णयांना डावलले आहे, समाजामध्ये संशयाचं त्यांच्याबद्दल वातावरण आहे. सर्व घटकांना, मीडियांना, पत्रकार बांधवांना मी या कार्यक्रमातून आवाहन करतो, या ठिकाणी या प्रकरणाचा सखोल पाठपुरावा करावा, समाजाच्या तथ्य आधारितच गोष्टी त्या ठिकाणी पोहोचावा, पीडित शिक्षकांची मुलाखत घ्या, फाईल घ्या, रिपोर्ट घ्या, सरकारी आदेश जनतेसमोर मांडा. शिक्षक संघटना असेल, शिक्षक बंधूंना सुद्धा मी या कार्यक्रमातून निवेदन करत आहे, हे केवळ एका शिक्षकावरचा अन्याय नाही तर शिक्षक व्यवस्थेच्या आत्म्यावरील आघात आहे. संघटनात्मक पातळीवर त्या ठिकाणी निषेध व्यक्त करा, सर्वांना आवाहन करत आहे. एकात्मता त्या ठिकाणी दाखवून आंदोलनात्मक त्या ठिकाणी सर्वांनी भूमिका घ्या. सामाजिक कार्यकर्ते असतील, सर्व जनतेला मी या ठिकाणी प्रशासकीय अन्याय आणि राजकीय हस्तक्षेप यांच्या विरोधात न्यायाचा आवाज त्या ठिकाणी बुलंद करा. लोकशाहीच्या चौथ्या स्तंभासोबत हातमिळवणी करून दबाव निर्माण त्या ठिकाणी केला पाहिजे. ऑनलाईन याचिका असेल, जन आंदोलन असेल, माहिती आता करून त्या ठिकाणी माहिती मागणी करा, कारण आपण सर्व एकच आहोत. त्या ठिकाणी आपण एकत्र आलंच पाहिजे. हा लढा शिक्षकांचा नाही, हा लढा सर्वसामान्यांचा आहे. आज जर आपण गप्प बसलो तर उद्या शिक्षणाचा दरवाजा भ्रष्टाचाराच्या हातात त्या ठिकाणी जाणार आहे. शासन, न्यायव्यवस्था आणि प्रशासनाला जबाबदार धारेवर धरणे आपलं त्या ठिकाणी प्राथमिक कर्तव्य आहे.
तर मंडळी, एवढं सर्व गंभीर प्रकार या ठिकाणी चालत आहे. प्रशासनाला परत विनंती आहे की याच्यावर त्या ठिकाणी त्यांनी त्वरित लक्ष द्यावं. मंडळी, ह्या भागाचा समारोप करताना आपल्या समोर मी एक चारोळी सादर करतो. अन्याय चालतो शिक्षणाच्या छायेत, अन्याय चालतो शिक्षणाच्या छायेत, सत्य हरवतं सत्ताधाऱ्यांच्या मायेत, सत्य हरवतं सत्ताधाऱ्यांच्या मायेत, जनतेचा आता उठतो पुकार, थांबवा हा खेळ, जनतेचा आता उठतो पुकार, थांबवा हा खेळ, करा प्रशासन शुद्ध पार, करा प्रशासन शुद्ध पार. तर मंडळी, याच्यामध्ये गंभीर प्रश्न आहेत. या गंभीर प्रश्नांची त्वरित त्या ठिकाणी शासनाकडून दखल झालीच पाहिजे. तोपर्यंत इतकेच मंडळी, पुढच्या भागात परत नवीन मुद्दे घेऊन येईल. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.